नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ASK academy या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. यापूर्वी आपण राज्यघटना या विषयातील घटना निर्मिती या टॉपिकवर चर्चा केलेली आहे. तर आज यापूर्वी आपण संविधान सभेचे कामकाज पाहिले होते, कसे चालते. त्यानंतर आज आपण संविधान सभेची इतर कामे काय होती तर ती बघूयात. तर पहिलं काम होतं राष्ट्रध्वज ठरवायचा. मग 22 जुलै 1947 रोजी घटना समितीने राष्ट्रध्वजाची रचना मान्य केली. राष्ट्रध्वज समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मग राष्ट्रध्वजाची डिझाईन कोणी तयार केली तर ती पिंगली व्यंकय्या यांनी तयार केली. मग दुसरं काम होतं मित्रांनो राष्ट्रगीत डिसाईड करायचं. तर ते कधी केलं? ते केलं 24 जानेवारी 1950ला. मग कोणतं राष्ट्रगीत ठरवलं तर ते होतं जनगण मन. मग हे कुठून घेतलं तर ते घेतलं रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजली काव्यसंग्रहातून. मग मित्रांनो, याचं पहिलं गायन, प्रथम गायन केव्हा आणि कधी झालं होतं तर 1911 साली काँग्रेसच्या अधिवेशनात प्रथम जनगण मन हे गीत गायलं गेलं होतं. मग ते झालं राष्ट्रगीत. मग राष्ट्रीय गीत कोणतं तर राष्ट्रीय गीत हे ठरवण्यात आलं आनंदमठ कादंबरीतील बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ कादंबरीतील वंदे मातरम. ते पण कधी ठरवलं गेलं? 24 जानेवारी 1950ला. आणि त्याचं प्रथम गायन कधी करण्यात आलं तर ते 1896च्या काँग्रेसच्या अधिवेशनात. ते जे कुठे भरलं होतं? ते भरलं होतं कलकत्त्याला. ते प्रथम गायन करण्यात आलं वंदे मातरम या गीताचं. परत हंगामी राष्ट्रपतींची निवड करण्यात आली. हंगामी राष्ट्रपती 24 जानेवारी 1950ला हंगामी राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली. आणि राष्ट्रकुलास मान्यता ती कधी दिली मित्रांनो? मे 1949 मध्ये राष्ट्रकुलाच्या सभासदत्वाला मान्यता देण्यात आली. चला पुढं जाऊयात आपण. संविधान सभेच्या आता मग समित्या, आता संविधान सभेचे कामकाज करण्यासाठी वेगवेगळ्या समित्या नेमण्यात आलेल्या होत्या. तर मग त्या कोणत्या होत्या ते आपण बघूयात. सगळ्या एकूण 20 समित्या होत्या. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या कोणत्या समित्या होत्या? तर त्या होत्या कार्यपद्धती नियम समिती ही एक, दुसरी सुकाणू समिती, तिसरी वित्त स्टाफ समिती आणि चौथी राष्ट्रध्वज समिती. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली मूलभूत हक्क समिती आणि प्रांतीय घटना समिती या दोन समित्या नेमण्यात आल्या होत्या. जे. बी. कृपलानी मूलभूत हक्क उपसमिती. गवा माळवणकर यांच्या अध्यक्षतेखाली राज्यघटना समितीच्या कार्यावरील समिती. पंडित नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली संघराज्य अधिकार समिती आणि संघराज्य घटना समिती या दोन नेमण्यात आल्या होत्या. अल्लादी कृष्णा अय्यर यांच्या अध्यक्षतेखाली योग्यता समिती होती. के. एम. मुन्शी यांच्या अध्यक्षतेखाली ऑर्डर ऑफ बिझनेस समिती होती. प्रेस गॅलरी समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली होती? तर उषानाथ सेन. नागरिकत्वावरील समिती ती होती एस वरदाचारी. संविधानाचा मसुदा तपासण्यासाठी विशेष समिती नेमण्यात आली होती. मग ती कुणाच्या अध्यक्षतेखाली? तर ती होती जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली. अल्पसंख्याक समिती, अल्पसंख्याकांची समिती ती एस. जी. मुखर्जी यांच्या अध्यक्षतेखाली होती. मसुदा समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधानातील वित्तीय तरतुदींवरील तज्ज्ञ समिती ती होती ANR सरकार. सदन समिती पट्टाभी सीतारामय्या. मुख्य आयुक्तांच्या प्रांताबाबतच्या समित्या त्या नेमल्या होत्या पट्टाभी सीतारामय्या. तर मसुदा समिती ही सर्व समित्यापेक्षा खूप महत्त्वाची समिती होती मित्रांनो. तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्यतिरिक्त एकूण 7 सदस्य होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक अध्यक्ष आणि त्यांच्यासोबत एकूण 6 सदस्य होते. मग ते सदस्य कोणते होते? पहिले एन गोपालस्वामी अय्यंगार, दुसरं अल्लादी कृष्णास्वामी अय्यर, तिसरं मोहम्मद सादुल्ला, तिसरं के. एम. मुन्शी, पाचवं एन माधवराव. त्यांना कोणाच्या जागी घेतलं होतं? तर बी. एल. मित्तर यांनी राजीनामा दिला होता म्हणून त्यांच्या जागी एन माधवराव यांना घेतलं होतं. आणि टी. टी. कृष्णमाचारी यांना डी. पी. खैतान यांचे निधन झाले म्हणून घेतले होते. फेब्रुवारी 1948ला मसुदा समितीने घटनेचा मसुदा प्रकाशित केला आणि ऑक्टोबर 1948 दुसऱ्यांदा मसुदा समितीचा मसुदा प्रकाशित केला गेला. आता आपण बघूयात घटनेची स्वीकृती. घटनेची स्वीकृती 4 नोव्हेंबर 1948 रोजी मसुदा समितीने घटनेचा अंतिम